मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये दर महिन्याचा हप्ता मिळवण्यासाठी दर महिन्याला Ekyc करावी लागेल का? भरपूर अशा लाभार्थ्यांच्या माध्यमातून विचारला जाणारा हा एक महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये दर महिन्याला लाभ मिळवण्यासाठी आपल्याला दर महिन्याला Ekyc करण्याची गरज नाही. राज्य सरकारच्या माध्यमातून अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो जी आर घेण्यात आलेला होता त्यामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलेला एक पॉइंट आहे, तो म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना दरवर्षी लाडकी बहीण योजनेचा हप्ता पाहिजे असेल किंवा लाभ मिळवायचा असेल तर प्रत्येक वर्षाला आपल्याला Ekyc करावी लागेल. म्हणजे वर्षातून फक्त एकदा Ekyc करायची आहे. यावर्षी सध्या दोन महिन्याचा कालावधी Ekyc करण्यासाठी देण्यात आलेला आहे. आता पुढच्या वर्षी तुम्हाला Ekyc करायची आहे, म्हणजे दर महिन्याला तुम्हाला Ekyc करण्याची गरज नाही दर महिन्याचे हप्ते मिळवण्यासाठी. ही एक महत्त्वपूर्ण माहिती असल्यामुळे जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवरती नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.